pradhnmtri ग्राम सडक योजनाकडे तुमचं लक्ष कधी लागणार? pradhnmtri जी, तुम्ही डोळे उघडून पहा आणि आदिवासी बाहुलकडे तुमचं लक्ष लागेल का नाही? आता ते nadigav, lakshmipur, manikapur आणि indiranagar या चार गावातून जाणारा डांबरीकरण, या डांबरीकरण रोड 2009मध्ये मंजूर झाला होता. modhi ji, प्रधानमंत्री साहेबजी, तेव्हा तुम्ही नव्हता म्हणून तिथं मंजूर झालं होतं या डांबरीकरणाचा रोड. आता तुम्ही आलेपासून या डांबरीकरणाचा रोडचा दुरुस्ती पण झाले नाही आणि आपण अनेक ठिकाणी बघितलं तर पूर्ण खड्डेमयचा रस्ता झालेला आहे, पूर्ण डांबरी रोड उखडून गेलेला आहे. साहेब, तुमचं लक्ष लागेल का नाही? आणि प्रधानमंत्री ग्राम सडक योजनाचा बांधकाम कधी होणार साहेब? आणि अनेक ठिकाणी डांबरी रोडचा आणि अंधुरसा आहे साहेब, तुमच्या लक्ष लागेल का नाही? आणि असं तेच तर मंत्रीजी, तुम्ही तरी इकडे ग्रामीण भागाकडे तुमचं लक्ष तरी लागत नाही. कमीत कमी ते रस्त्याचा मंत्रीजी, तुम्ही तरी का झोपेत आहे का? जिथं सिटी आहे तिथंच तर डेव्हलप करणार आहे का? आणि ग्रामीण भागाकडे तुमचं लक्ष लागेल का नाही साहेब? तुम्हाला काय लाज वाटला पाहिजे. आता 2009मध्ये मंजूर झालेला या रोड आतापर्यंत दुरुस्ती पण झालेला नाही. का बरं साहेब? याच रोडवर नाही का ते मुरुमचा कारखानामध्ये ते हजारो ब्रासचं तुम्ही मंजूर देऊन असं चांगला असलेला रोडचं ते पूर्ण खड्डेवाई व्यवस्थित बनलेला आहे तुमच्यामुळे साहेब. आणि इथला sironcha तालुका, ते तालुका अधिकारी तहसीलदार साहेबांच्या सहमताने हजारो ब्रासचा मुरुम इथून घेऊन जाऊन ते पूर्ण रोडचा खड्डेमय व्यवस्था बनलेला आहे. इकडे ते कोणाचं लक्ष लागणार साहेब? ते nadigav आणि मला तर पूर्ण आदिवासीचा ग्राम आहे, इकडे लक्ष कोणाचं असेल साहेब? साहेब, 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 आता संबंधित अधिकाऱ्यांनी असो, बांधकाम विभागाने असो, कोणीतरी इकडे लक्ष घालून या रोडचं नवीन नूतनीकरण करावी अशा मागणी देखील करत आहे साहेब. मी Ashok Kummari, sironcha तालुक्यातील. जय हिंद.